नमस्कार, एस मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी गौरी सूर्यवंशी. आज आपल्यासोबत आहे dindori लोकसभा मतदारसंघातील लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर. अ, नमस्कार सर, प्रथमतः आपल्या एस मराठी न्यूजमध्ये खूप खूप स्वागत करते. अ, प्रथम माझा प्रश्न असा होता की आता निवडणूक येते, स्थानिक स्वराज्य अ, च्या निवडणुका आहे, तर त्या संदर्भात तुमच्या अ, नियोजन काय आहे, काय प्लॅनिंग चाललंय?
आता थोड्या दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहे. तसं बघितलं तर लोकसभेपासून mahavikasaaghadi कार्यरत आहे. आपण बघितलं असेल विधानसभेलाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार उभे होते आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार दिले जातील दिले जाणार आहे. या संदर्भात वरच्या पातळीवर एक तीच चर्चा आहे आणि खालच्या पातळीवरती तीच चर्चा आहे. तरी प्रत्येक पक्ष आपल्या परीने, मग त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्ष असेल किंवा राष्ट्रीय काँग्रेस असेल किंवा सी पी एम असेल, हे सगळे एकत्रितपणे म्हणजे आता वैयक्तिक त्यांच्या पातळीवरती, पक्षाच्या पातळीवरती कार्यकर्त्यांची जमाजमव करून येणाऱ्या निवडणुका कशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना फेस करता येतील या दृष्टीने प्रयत्न करताय. आणि आपल्या सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढाव्या.
नक्कीच. अ, माझा पुढचा प्रश्न आहे की अ, खासदारमध्ये खासदारकीमध्ये आपली प्रथमच अ, प्रथमच आपण आहात, तर तो अनुभव कसा आहे आणि काय गोष्टी आपल्याला नवीन नवीन अनुभवायला मिळतात?
आता खासदार म्हणून संसदेत जाणं एक फार मोठं माझ्या दृष्टीने तर स्वप्नच होतं, परंतु ते साकार करण्याचं काम सर्व मतदार बंधू भगिनींनी केलं आणि त्याची जाणीव मी तसा सरपंच पदापासून पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पार्टीमध्ये काम करत होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा युवकांचे प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न आहेत, मतदारसंघामध्ये किंवा आमचा आदि आदिवासी मतदारसंघ आहे आणि आदिवासी मतदारसंघामध्ये देखील खूप प्रश्न आहे आणि हे प्रश्न संसदेमध्ये मांडून त्याला वाचा फोडण्याचं काम करण्याची जबाबदारी जनतेने माझ्यावरती टाकलेली आहे. आपण बघतो की सध्या शेतीला फार वाईट परिस्थिती शेतीची झालेली आहे आणि म्हणून शेतीच्या संदर्भामध्ये किंवा माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये कांदा उत्पादन सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होतं आणि मग कांद्याला कांद्याच्या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा द्राक्ष बघतोय त्या द्राक्षाच्या बाबतीत काय करता येईल, हे प्रयत्न सातत्याने संसदेमध्ये प्रश्न मांडून या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम मी नक्कीच करतोय आणि त्याला कुठेतरी यश येतंय हे आपण सगळे बघताय.
अ, माझा पुढचा आणि शेवटचा प्रश्न, अ, लोकसभेच्या निवडणुका टाइम एक भास्कर भगरे म्हणून एक डमी उमेदवार उमेदवार अ, लढवला गेला होता, तो आम्ही एस मराठी न्यूजने पहिला शोधला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता लोकशाही लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता सारख्या नावाची शोधणं, आता सारख्या नावाचा मिळाला नाही, परंतु तिसरी शिकलेल्या माणसाला बाबू सदू भगरे सर केलं. कारण जनरली मी बोलताना किंवा सगळेच मला या परिसरामध्ये भगरे सर म्हणूनच ओळखतात आणि मग मतं कमी कशी करता येईल या दृष्टीने विरोधकांनी प्रयत्न केला होता, परंतु जनतेने मतांची मतांचं दान माझ्या झोळीमध्ये एवढं भरभरून टाकलं की त्या बाबू सदू भगरेला एक लाख तीन हजार गेल्यानंतर देखील मला एक लाख तेरा हजार मतं जास्तीची मिळाली. ती त्यांना गेलेली मतं ही माझीच होती. ठीक आहे, शेवटी निवडणुकीमध्ये लोकशाहीमध्ये सगळ्या करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु जनता या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवते.
बरोबर सर. अ, तर तुमचा अमूल्य वेळ आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला दिल्याबद्दल आम्ही एस मराठी न्यूजतर्फे खूप खूप आभारी आहोत आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या एस मराठी न्यूज परिवारातर्फे आणि प्रेक्षकांतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. एस मराठी न्यूज या आपल्या चॅनलचा आज दुसरा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. मी सर्वप्रथम या चॅनलचे मुख्य संपादक सुनील जाधव, कार्यकारी संपादक संतोष कथार, सहसंपादक पवनजी देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी वर्धापन दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. S news S Marathi news या चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम किंवा ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या जनतेपुढे मांडण्याचं एक प्रभावी माध्यम एस मराठी न्यूजच्या माध्यमातून होतंय आणि त्यातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी या टीमला मिळते. आणि दुसऱ्या वर्षात पदार्पण, आपलं दुसरा वर्धापन दिन आणि तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण होतंय. नक्कीच त्यांच्या कार्याला मी माझ्या dindori लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.